नमस्कार, सप्ता शासन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दिवाळीनंतर आता विधानसभा निवडणूक लागणार आहे अशी माहिती निवडणूक आयोगाकडून प्राप्त झाली आहे. तसेच महायुतीतून अमरावती विधानसभेकरिता अनेक उमेदवारांनी आपला दावा ठोकलेला आहे. तसेच मूर्तिजापूरचे माजी नगराध्यक्ष समाजसेवक नानकराम नेभनानी यांनी सुद्धा अमरावती विधानसभेकरिता शिंदे गटाकडून आपले दावेदारी दर्शविली आहे. तर आज विधानसभेच्या चर्चेवर आपल्यासोबत जुळलेले आहेत नानकराम नेभनानी.
मी एकनाथ शिंदे साहेबांच्या सहवासात सोबत राहतो आणि मी त्यांनी मुख्यमंत्री झाल्याबरोबर त्याच दिवशी मी त्यांच्या पक्षात प्रवेश केला. साहेबांनी माझा सन्मान केला, आदर केला, मी त्यांच्यासोबत आहो. आणि आता जे महायुती आणि जेही सार्वत्रिक विधानसभेची निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे साहेब पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री होतील अशी माझी मानसिकता आहे, पक्की धारणा आहे. मी या विधानसभे अमरावती अडतीस विधानसभामध्ये जे क्रमांक आहे, इच्छुक उमेदवार आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी मला आश्वस्त केलेले आहे की निवडणुकीली तुम्हाला इथून अमरावतीमधून निश्चित रूपाने तिकीट शिंदे गटाची धनुष्यबाण चिन्हाची मला मिळणार आहे. आणि मी इथून आल्यानंतर, इथे निवडून आल्यानंतर जे माझी मानसिकता आहे, मी काय करणार आहो, हे भाग्याची विषय आहे की मी येणार. आणि सर्वप्रथम अमरावती शहरात जे माझ्या मुली, मानसिक मानस मुली, बहिणी, मातृशक्ती येते, त्यांच्याकरिता इथे कोणतीही सुविधा उपलब्ध नाही. सुलभ शौचालय अख्ख्या अमरावतीत नाही. मोठे मोठे नेते दावे करत आहेत की दोन हजार कोटी आणले, एक हजार कोटी आणले, पण वास्तविक पाहता जे मूलभूत सुविधा आहे मातृशक्तीसाठी, बहिणींसाठी, मुलींसाठी, ती सुलभ शौचालयाची इथे कोणतीही व्यवस्था नाही. अख्ख्या राज्यात मोठे मार्केट अमरावतीमध्ये आहे, बिजीलँड, सिटीलँड, ड्रीमलँड, आणि बाहेर गावावरून आणि अख्ख्या महाराष्ट्रातून इथे लोक खरेदी करण्यासाठी येतात. महिला वर्ग त्यांच्या ते सोबत आणतात लग्नाच्या बस्त्यासाठी, पण अशी इथे सुविधा उपलब्ध नाही. त्या सुविधा नसल्याकारणाने माझे मन खिन्न झाले आणि मी या अमरावतीचे सुखसुविधाकरिता, मूलभूत मिळण्याकरिता मी उभे राहण्याची धारणा केलेली आहे. तसाही मी मूर्तिजापूरलाही प्रयत्न केले होते, पण त्यावेळेला मला तिकीट कोणत्याही कारणाने मिळाले नाही, युतीची शासन असल्याकारणाने. पण दुसरी एक आपले शहरामध्ये विभिन्न गावामधून कास्तकार मंडळी येते, आपले का किसान बंधू येतात, त्यांच्याही करिता कोणतीही इथे सुविधा उपलब्ध नाही.
बिचारे किसान येतात, उन्हात उभे राहतात, जेवण कसं तरी इथे ते करतात, पाण्याची त्यांची व्यवस्था नाही. तर माझी अशी धारणा आहे की एक मोठा कास्तकार भवन बांधावा आणि त्यामध्ये आमचे किसान बंधू आराम करतील, थंड पाणी पितील, शिदोरी आणल्यानंतर ते जेवण करतील आणि आपल्या आनंदाने ते ते आपल्या देशाचा एक मुख्य अन्नदाता आहेत आणि त्यांची कदर करणे हे आपले कर्तव्य आहे.
बरोबर.
आणि तिसरा मी पाहिला की इथे साफसफाईचा भयानक अभाव आहे.
आपल्या अमरावतीमध्ये
काल मी अमरावतीमध्ये काल मी अमरावती अंबा माता मंदिराजवळ माझ्या हस्ते विसर्जनाची आरती होती, तिथेच तिथे नाला होता आणि अशी त्याचा त्या नाल्यामधून बदबू येत होती की मी तर खिन्न झालो की इतके ते मोठे विकासाचं काम होत आहे, पण जे मूलभूत जे कामं आहेत त्यांच्याकडे कोणाचंही लक्ष नाही. तर ते मी सर्वप्रथम आल्यानंतर हे असे कर्तव्याचे काम करणार येणार करणार आहो. आणि दुसरा मुख्य मुद्दा म्हणजे बेरोजगारीचा आहे. आज तुम्ही एक चपरासीची क्लार्कची जाहिरात काढा, एक जा जागासाठी पाच पाच हजार अर्ज येतात. ते बेरोजगारांसाठी असा काहीतरी व्यवस्था करणे, जसे की बाई ते कामं कोट्यावधी जे कामं येतात तर त्याची विभागणी केली पाहिजे. पंचवीस पंचवीस लाखाचे कामं छोटे छोटे केले पाहिजे आणि त्या बेरोजगारांना याचं जी आर काढून त्यांना ते काम दिले पाहिजे, त्या ज्याकरिता ते आपलं जीवन आपला कुटुंब सुखाने पालतील. आणि दुसरा महिला वर्ग येते, लहान लहान मुलं असतात, त्यांच्या हिरकणी कक्ष नाही आणि अशा बरेचसे सुखसुविधा आहे. आणि अंडरग्राऊंड नाले नाली झाले पाहिजे आणि जे विजेचे खांब आहे तेही हटून अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी झाली पाहिजे, जेणेकरून आपल्या शहराची सुखसुविधा होईल आणि आपल्या शहराचं नाव होईल. आणि अंडरग्राऊंड झाल्यामुळे डेंग्यू हे बाकीचे असे खतरनाक रोग उद्भवणार नाही, याची आपण या त्या माध्यमातून दक्षता घेणे अगत्याचे आहे.
सर, माझा असा प्रश्न आहे की मूर्तिजापूर माजी नगराध्यक्ष व राजकारणाचा अनुभव असल्यामुळे आतापर्यंत प्रवासाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मी चौऱ्याहत्तरमध्येच कॉलेजमधून जी एसमधून निवडून आलो.
जोपर्यंत आता प्रवास
त्यावेळेला निवडणूक होत होत्या, युवा युनिव्हर्सिटी प्रेसिडेंट याने प्रतिनिधित्व, जी एस गॅदरिंग सेक्रेटरी. तर मी गॅदरिंग सेक्रेटरी बनलो आणि तेव्हापासूनच मी राजकारणात त्याच दिवशी प्रवेश केल्यासारखा होता. महिलांसाठी आणि त्यावेळेला मी यंगच होतो. माझ्या बहिणींसाठी मी त्यावेळेपासून मी माझ्या बहिणींचा सन्मान आदर करतो. तेव्हा मी बरेचसे नाटकं असे सांस्कृतिक कार्यक्रम बरेचसे घेतले. तर त्या बहिणींनी मला सा सांगितलं की दादा, तुम्ही जी एस झाल्यापासून जे या कॉलेजमध्ये रोनक आली आणि तुम्ही जे मान सन्मान बहिणीला दिला ते अस्मरणीय आहे. त्यानंतर आम्ही गणपतीची स्थापना केली, बरेच मंडळाला सहकार्य केला, आदर्श छात्रशक्ती संघटनाची स्थापना केली. त्या मुलांना संस्कार कसे असावे, निर्व्यसनी कसा असावा आणि असे बरेचसे उपक्रम मी केले. त्यानंतर <clears throat> मी काँग्रेस कमिटीचा दहा वर्ष शहर अध्यक्ष होतो. मग राष्ट्रवादी स्थापना झाली तर दहा वर्ष मी तालुका अध्यक्ष होतो, प्रदेशवर राष्ट्रवादीत होतो आणि असे बरेचसे नियोजन समितीवर होतो. सहा वेळा नगरसेवक होतो. नगरसेवक अविरोध, नगराध्यक्ष अविरोध असा माझा प्रवास होता. आणि तेव्हापासून मी राजकारणात सक्रिय झालो आणि निश्चित रूपाने मी बहिणींचा, मुलींचा, मातृशक्तीचा इतका सन्मान आदर करतो. आर आर पाटील माझे लहान भावासारखे होते, ते माझ्यासोबत होते आणि आम्ही दोन्ही भाऊ मिळून बरेचसे महिलांसाठी केला
तो प्रवास तोपर्यंत इथपर्यंत तुम्ही प्रवास केला.
केला. आणि शिंदे साहेबांनी ज्या दिवशी शपथ घेतली त्या दिवशी मी शिंदे साहेबांना भेटलो. त्यांनी मला माझा स्वागत केला. ते म्हणाले, माझ्या पक्षात तुमचा मान होईल, सन्मान होईल, आदर होईल, कोणत्याही प्रकारची काळजी करू नका. मी त्यांच्यासोबत जुळलो आणि एकनाथ शिंदे साहेबासारखा मुख्यमंत्री हा भूतो न भविष्यतोसारखा आहे. ते एक अत्यंत कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आहेत. लोकांचे काम करणे, लोकांना सुखसुविधा देणे, लोकांचे दुःख दूर करणे, हा त्यांना महिलांचा मान करणे. आता बहिणींसाठी त्यांनी योजना सुरू केली, कन्या योजना सुरू आहे, वृद्धाश्रम, पर्यटन आणि तीर्थ योजना, बरेचसे योजना त्यांनी हज याचे शेकडो योजना काढलेले आहेत. ते अत्यंत माझ्याकरता सन्माननीय, आदरणीय आहेत. मी गणेशजी भगवान आहे, आता नवरात्री होऊन राहिली, महादेवजीचा श्रावण झाला, मी सर्व देवांना प्रार्थना करेल की हा मुख्यमंत्री पुढील पंधरा वीस पर्यंत राहावो आणि महाराष्ट्राचा उद्धार होईल, अशी माझी व्यक्तिगत धारणा आणि मानसिकता आहे.
सर, महायुतीवरून अनेक उमेदवार दावा ठोकत आहेत आणि आपल्याला उमेदवारी मिळाली तर आपला पहिला अजेंडा काय राहणार आहे?
महायुतीमधून बरेचसे दावेदार आहेत. निश्चित रूपाने प्रत्येकाला अधिकार आहे आपला पर्यटन ठेवायचा आणि तिकीट मागायची, पण निश्चित रूपाने मला खात्री आहे की शिंदेसाहेब माझी विनंती मान्य करतील आणि मला हे उमेदवारी अमरावती देतील. कारण की बहुतांश क्षेत्रामध्ये बी जे पीची तिकीट आहेत, काही अपक्ष पक्षात आहेत, त्यांना ज्या कर जाईल तिकीट. अमरावती एक क्षेत्र असं आहे जिथे लोकसभामध्ये बी जे पी मागे होती आणि आता निश्चित रूपाने ही सीट आमच्या पदरात पडेल आणि शिंदेसाहेब मला तिकीट देतील असे त्यांनी मला आश्वस्तही केलेलं आहे.
आपल्या अमरावती विकासाबद्दल काय वाटते आणि कोणते विकास व्हायला पाहिजे?
अमरावतीमध्ये सर्वप्रथम मी सांगतो, जे याने मध्यम श्रेणीची घरे आहेत, जे झोपडपट्टीसारखे आहेत, त्यांचा उद्धार करणे अगत्याचे आहे. त्यांना त्या जागेवर फ्लॅट सिस्टम बांधून देणे, त्यांना सुखसुविधा, इलेक्ट्रिक, पाणी पुरवणे आणि त्यांना असा वाटला पाहिजे की आमच्याही या अमरावतीमध्ये मान आहे, सन्मान आहे, असा प्रत्येकाला घर देणे. गृह ज्यांना घर नसेल त्यांना गृह योजनामध्ये बरेचसे स्कीम आहेत, त्यांना घरं देणे, त्यांना लाईट देणे, पाणी देणे, त्या परिक्षेत्रामध्ये त्यांना सुलभ शौचालय घरी बांधण्यासाठी अनुदान देणे, असे बरेचसे योजना आहे की आपला शहर असा दिसला पाहिजे की एक जानदार, शानदार ऐतिहासिक शहर आहे. आपली शहराची नोंद गेल्या चार पाच हजार वर्षापासून आहे. महाभारताही उल्लेख आहे, रामायणात उल्लेख आहे आणि धार्मिक शहर आहे आणि विदर्भातला सर्वातला मोठा दुसरा क्रमांकाचा शहर आहे. इथे आल्यानंतर लोकांना असा वाटला पाहिजे की असा शहर आम्ही कधी पाहिलाच नाही. मस्त सुंदर इथे पार्क पाहिजे ज्येष्ठ नागरिकांसाठी, लहान मुलांसाठी. संध्याकाळी त्यांनी आनंद घ्यावा, सकाळी वॉकिंग करावा आणि सर्व सुविधायुक्त पार्कमध्ये सुलभ शौचालय असावा, सर्व प्रकारचे जिमचे सामान असावे, लायब्ररी असावी. असा मस्त माझी मानसिकता आहे की मी पाच वर्षात आल्यानंतर जे करेल ते एक इतिहास घडेल आणि महाराष्ट्राचं नव्हे अख्ख्या भारत देशात लोक इथे पाहण्यासाठी येतील की अमरावती पाच वर्षात असा कसा काय होता आणि काय झाला अशी तुलना होईल आणि निश्चित रूपाने मी त्याचा खरा ठरेल असे मी तुमच्या माध्यमातून आश्वासन देतो.
म्हणूनच बरोबर आहे तुमचं. म्हणूनच आपल्या अमरावतीमध्ये तुमच्या नावाची खूप मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे, याबद्दल तुम्ही काय सांगणार?
मी अतिसामान्य व्यक्ती आहो. कोणी आल्यानंतर त्याचा मान सन्मान आदर आमच्या संस्कारामध्ये आहे, आमच्या रक्तामध्ये आहे. कोणालाही आम्ही नाराज करत नाही. कोणताही मंडळ येवो ते सर्वप्रथम मला अध्यक्ष करायचे उत्सुक असतात आणि निश्चित रूपाने त्यांच्यासोबत मी राहतो. अतिसामान्य व्यक्तीसारखा माझं जीवन आहे. मी कोणताही व्यसन करत नाही आणि मातृशक्तीचा जे मी सन्मान आदर करतो ते मी मला तरी वाटते या महाराष्ट्रात इतका सन्मान आदर महिला मातृशक्तीचा, बहिणींचा, मुलींचा कोणी करत असेल अशी माझी मानसिकता आहे की दुसरा असा कोणीच नसेल माझ्यासारखा. तिचा प्रयत्न करेल.
शिंदे गटाकडून आपल्याला जर तिकीट मिळाली नाही तर आपण अपक्ष उभे राहणार का?
मी मुख्यमंत्र्याच्या विरुद्ध कधीच जाणार नाही. मुख्यमंत्र्याचं नाव कुठेही खराब व्हावं अशी माझी किंचित धारणा नाही. मुख्यमंत्री साहेब जे आदेश देतील मी ते मानेल, त्यांच्या आज्ञेचं पालन करेल आणि मुख्यमंत्रीसोबत पाठी हाताशी हात लावून मी उभे राहील. मुख्यमंत्री पलीकडे मी काहीच करणार नाही. शिंदेसाहेब जे म्हण म्हणतील ते माझ्यासाठी अंतिम निर्णय असेल, अंतिम आदेश असेल ते.